इंडियन आर्मी मध्ये सर्व्हिसला अशी कुस्ती. हा बोला.
1 ते 3 नंबरच्या कुस्ती देणगीदार आणि संपर्क साधा.
पृथ्वीराज मोहोळ तुफानी ताकदीचा पैलवान. या चालू वर्षी फुलगावच्या आधी पृथ्वीराज मोहोळनं त्याच्या घराण्यामध्ये पैलवानकीचा वसा आणि वारसा आहे. मोठा गावात त्याचे वडील स्वतः उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ, अमृता मोहोळ फार मोठे पैलवान, ते खलकर तालमीचे सचिन मोहोळ, सागर मोहोळ सगळे घरामध्ये पैलवान आहेत आणि हा महाराष्ट्र गाजवतोय आता पृथ्वीराज मोहोळ.
उद्योजक यांच्या वतीने कुस्ती लावण्यात आलेली आहे. पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी गंगावे सालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान गजेंदार उद्योजक रमेश तात्या डोरे, 11 गावचे माजी नगरसेवक गणेश आबा डोरे, त्याचप्रमाणे मंगेश दादा गायकवाड, आयुष दादा हरपळे, चंद्रकांत भाऊ हरपळे.
आणि पुट्टी आणि पुट्टी आणि पुट्टी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पुट्टी डावावरती पृथ्वीराज मोहोळ विजय झाला. जोरदार अजून टाळ्या करा त्यासाठी. पुणे जिल्ह्याचा
शैलेश शेळके आखाड्यावरती आलेला आहे ही कुस्ती लावण्यासाठी.
शैलेश शेळके. प्रकाश बनकर आला. आता ही कुस्ती रोहित दादा, हा पैलवान भारतात कोणासोबतही लढायला तयार आहे, याच्यासोबतच कोण लढायला तयार नाही. कोणाही मी आता कुस्ती निवेदक आहे, मी इंदापूरचा आहे, कुणासोबतही पृथ्वीराज मोहोळचं नाव कळलं की सगळी नको म्हणत्या.